आज जिल्हा परिषद वर्धा येथे एकात्मिक बाल विकास विभाग वर्धा व रॉकेट लर्निंग यांच्या संयुक्त विद्यमाने उत्कृष्ट पालक व उत्कृष्ट अंगणवाडी सेविका यांना प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमासाठी वर्धा जिल्ह्याचे श्री जतीन रहमान, श्री सुनील मेसरे यांच्या मार्गदर्शन मिळाले व या कार्यक्रमासाठी श्री सूरज गोहाड, श्री अमोल भोसले, कार्यकारी अधिकारी, सामान्य प्रशासन विभाग व तसेच वर्धा तसेच रॉकेट लर्निंगची टीम, पालक आणि सेविका उपस्थित होते. ई आकार या उपक्रमाच्या माध्यमातून शून्य ते सहा वयोगटातील मुलांच्या शिक्षणाचा पाया भक्कम व्हावा व सर्व समान मुलांना व गुणवत्तात्मक शिक्षण मिळावे, सर्व विकासाच्या टप्प्यांना अनुसरून मुलांना शिक्षण मिळावे आणि त्यासाठी अंगणवाडी सेविका आणि पालक यांचा विशेष सहभाग यामधील सर्वांना प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. पालकांना संबोधित करताना श्री सूरज गोहाड म्हणाले की जास्तीत जास्त पालकांनी रॉकेट लर्निंगच्या उपक्रमाचा लाभ घेतला पाहिजे, जेणेकरून आपल्या मुलाचा शैक्षणिक व बौद्धिक पाया मजबूत होईल. तसेच सर्व अंगणवाडी सेविका व पालक यांनी जास्तीत जास्त या उपक्रमात सामील होण्याचे आवाहनही केले. mahanews seven साठी प्रतिनिधी सतीश काळे, वर्धा.
Integrity Super Specialist Hospital and Research Institute of Nagpur अब नागपुर में अत्याधुनिक सुविधाओं के साथ I C U, modular operation theatre, maternity surgery and laparoscopy surgery, orthopedic and joint replacement, dialysis unit, pathology and pharmacy. Our address: Vinoba Nagar, Kharbi Ring Road, Nagpur. Our contact eight double six eight seven nine two three five two, nine eight zero one nine eight zero one zero zero.